साताऱ्यामध्ये हवामानात दररोज बदल, सकाळी थंडी तर दुपारी कडक ऊन. राज्यात तापमानामध्ये कमालीचा बदल झालेला आढळत आहे. त्यात साताऱ्यामध्ये तर उन्हाळा आणि हिवाळा एकाच दिवसामध्ये नागरिक अनुभवत आहेत. सकाळी रात्री कमालीची थंडी आणि दिवसा कडक ऊन असं वातावरण सध्या आहे. नक्की काय आहे आढावा पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. राज्यात तापमानामध्ये अनेक चढ उतार पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये पाऊस आणि थंडी असं वातावरण होतं. त्यानंतर राज्यातून पाऊस आणि थंडी काही दिवसांसाठी गायब झाली होती. दरम्यान गायब झालेली थंडीने पुनरागमन केले असून आता थंडीसह उष्णता देखील वाढली आहे. राज्यात सकाळी आणि रात्री थंडी तर दुपारी उष्णतेचा अनुभव नागरिक घेत आहेत. पुढील काही दिवस राज्यामध्ये असेच वातावरण राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार गोव्यासह राज्यामध्ये पुढील काही दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर किमान तापमानात पुढील 2 ते 3 दिवस फारसा बदल होणार नाही. सातारा आणि परिसरामध्ये आज आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे, तर पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. उद्यापासून पुढील 3 ते 4 दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. पुढील 3 ते 4 दिवस किमान तापमानामध्ये 2 ते 3 डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. उत्तरेतील अनेक राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढला असून कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह सक्रिय झाले आहेत. हे कोरडे वारे राज्याच्या दिशेनेही वाहत असून यामुळे आकाश निरभ्र राहून सकाळी गारठा आणि दुपारी उन्हाचा चटका जाणवत आहे.